नमस्कार गाईज, आज आपल्याला बिर्याणी करायची, चिकन बिर्याणी. तर मी हे रात्रीच प्रिपरेशन करून ठेवलं. यामध्ये मी आता दही घेतलं आहे. दह्यामध्ये तिखट, हळद, मीठ, माझ्या आवडतं हिंग आणि धणे पावडर हे सर्व घेऊन मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये मी यात तीन चार मिरच्या स्लिट करून घेतल्या. हा माझ्या घरचा पुदिना आणि भरपूर अशी कोथिंबीर जी माझ्या मिस्टरांना आवडते, ही मी भरपूर अशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि सर्व एकजीव केलं. यामध्ये हा तळलेला कांदा म्हणजे बरिस्ता घातला आणि आलं लसूण जे मी क्रश करून ठेवलं होतं ते घातलं. आता यामध्ये चिकन घालून घेतलं आहे. ऑर्डर आहे आपल्याला अर्धा किलो बिर्याणीची, पण आता अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो चिकन मिळणं मुश्किल होतं. तर हे सहाशे साडेसहाशे ग्रॅम चिकन आहे आणि मी ऑलमोस्ट पाव किलो तरी त्याच्यामध्ये मी दही, पाव किलोपेक्षा थोडं जास्त दही वापरलं आहे. तर हे मी आता ओव्हरनाईट ठेवून देणार आहे. आता उजाडला आपला आजचा दिवस आणि आता मी इथे पातेल्यामध्ये तेल घालून घेतलंय. यामध्ये मी उभा पातळ चिरलेला कांदा घालून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं मीठ पण घातलं, म्हणजे आपला कांदा लवकर मऊ होईल. आता पुन्हा एकदा मी व्यवस्थित त्याला ढवळून घेणार आहे. यामध्ये आपण जे चिकनला मसाले घातले होते ते सेम पुन्हा रिपीट करायचे आहेत, म्हणजे तिखट, हळद, हिंग, धणे पावडर आणि हे ओव्हरनाईट ठेवलेलं मॅरिनेशनला चिकन तेही घालून घेतलंय. हे सर्व छान परतवून घेतलं आणि आपल्या भांड्याला जे पा लागलं होतं साईडला मसाले, पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेतलंय आणि थोडंसं अजून पाणी ॲड केलं. एक साईडला मी इथे आपली हंडी ठेवली आणि त्यामध्ये पाणी ठेवलंय उकळायला. यामध्ये भरपूर असं मीठ घालून घेतलं, त्यानंतर शहाजिरे घातले, एक मसाला वेलची घातली आणि दोन तीन तमालपत्र घातले. हे सर्व चांगलं उकळी आल्यानंतर आपल्याला करायची आहे पुढची प्रोसिजर. तोपर्यंत इकडे आपण चिकन चेक करूया. तर चिकन आपलं शिजलेलं आहे. इथे पाणीही उकळलंय. यात मी आधीच धुवून ठेवलेले बासमती तांदूळ, तेही ऑलमोस्ट साडेसहाशे सातशे ग्रॅम होते. हे सर्व मी धुवून ठेवलं होतं आणि त्याचा भात शिजवून घेतला. आता हे तांदूळ आपण अर्धे कच्चे असताना म्हणजे एटी पर्सेंट राहिले शिजले असताना काढून आपण या चिकनमध्ये घालायचे. वरनं आपण भरपूर कोथिंबीर आणि बरिस्ता आणि पुदिन्याची पानं हे सर्व घालून झाकण घालून ठेवायचे. आता ही पहा आपली बिर्याणी तयार झालेली आहे. यासोबतच मी सलाड केलेलं आहे.